नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली चोवीस क्विंटल सुपर क्वालिटी, जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन आणि कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली पंचवीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, जात आहे पिवळा सोयाबीन.